हॅलो एव्हरीवन, Jyotiscreativityमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला काहीतरी मस्त झणझणीत आणि चटपटीत खाण्याची इच्छा होत असते, तर मग अशा वेळी काय बनवायचं ते सुचत नाही. तर त्यासाठी मी आज ही जी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी अशी आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहेत मिरच्या. तर इथे मी लाल काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत. या थोड्याशा कमी तिखट असतात त्यामुळे या मी घेतलेल्या आहेत. आता काय करायचे, आपल्याला या मिरच्या एका भांड्यामध्ये घालून घ्यायच्यात आणि साधारण अर्धा तास या भिजत घालून घ्यायच्या आहेत. तर या आपल्याला भिजवूनच घ्यायच्या आहेत. भिजवल्यामुळे आपल्याला ते वाटताना सोप्या जातात, त्यामुळे आपल्याला छान हे भिजवायचे आहेत. कमीत कमी अर्धा तास तरी भिजल्या गेल्या पाहिजे नाहीत. तर अर्धा तास पूर्ण झाल्याच्या नंतर आता काय करायचे, मिरच्या ओल्या झाल्यामुळे याची देठं आरामात निघून जातात, त्यामुळे आता मी याची देठं काढून घेते. तुम्हाला जर याची देठं फेकून द्यायची नसतील तर त्याच्यासोबतही वाटून घेऊ शकता, कारण बरेच जण देठं देखील घेतात मिरचीची, पण मी काढून घेतेय. तर सगळी देठं आपण इथे काढून घेतलेली आहेत. आता काय करायचं आहे, यासाठी मी इथे अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे. लसूण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त केला तरी चालेल, पण थोडासा जास्त ठेवला की चटणीला छान टेस्ट येते, त्यामुळे मी अर्धी वाटी घेतलेले आहे. आता ह्या लसूण आपल्याला खलबत्त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि स्टार्टिंगला थोड्याशा मिरच्या यामध्ये मी घालून घेतेय आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर माझा खलबत्ता छोटा आहे, त्यामुळे मी थोड्या थोड्या स्टेप बाय स्टेप मिरच्या यामध्ये घालून वाटून घेणार आहे. तुमचा खलबत्ता जर मोठा असेल तर तुम्ही ॲट ए टाईम सगळ्या मिरच्या घातल्या तरी चालेल, किंवा तुम्ही हे मिक्सरला फिरवलं तरी चालेल, त्याने देखील छान पेस्ट होते. पण आपण जितकं ठेचून घेऊ तितकं चवीला छान लागतं, त्यामुळे मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतेय. इथे तुमच्याजवळ जर या मिरच्या नसतील तर तेव्हा काय करायचं आहे, लसूण घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मिरची पावडर आणि मीठ घालून या पद्धतीने ठेचून घ्यायचा आहे. तो देखील ठेचा अगदी छान टेस्टी लागतो. तर इथे बऱ्यापैकी मी वाटून घेतलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता थोडंफार जाडसरच ठेवायचे, म्हणजे थोडंसं जाडसर असलं की टेस्ट छान येते, त्यामुळे मी या पद्धतीने जाडसर ठेवलेलं आहे. तर आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता काय करायचे, आपला हा जो ठेचा आहे तो बरेच दिवस टिकण्यासाठी आपण त्याला थोडंसं परतवून घ्यायचे. तर कढईमध्ये साधारण 1 चमचाभर मी तेल घालून घेतले आणि हा ठेचा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅस करायचा आहे आणि मस्त असं परतवून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनटं तरी हा ठेचा आपल्याला परतवून घ्यायचा आहे.
याने काय होतं, मिरची आणि लसणाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जातो. परतल्या गेल्यामुळे ते आणखी चवदार लागतं, त्यामुळे इथे परतवून घ्यायचं आहे. न परतून खाल्ला तरी पण तो टेस्टी लागतो, पण फार झणका मारतो. आणि अशा पद्धतीने परतला गेला की आपण तो महिनाभर तरी स्टोअर करून ठेवू शकतो. त्यामुळे इथे मी परतवून घेते. साधारण 5-1 मिनटं झालेली आहेत. तर आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा ठेचा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर इथे पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच यामध्ये आपण लिंबू पिळून घेऊया. तर इथे मी साधारण अर्धा लिंबू पिळून घेतेय. तुम्हाला कितपत चटपटीत हवं आहे त्यानुसार तुम्ही लिंबू पिळून घ्यायचा आहे, पण अर्धा लिंबू पुरेसा आहे. तर लिंबू पिळून झाल्याच्या नंतर आपण हा सर्व करू शकतो. हा ठेचा तुम्ही भाकरी, चपाती कशासोबतही खाऊ शकता. तर मस्त असा टेस्टी लागतो आणि चटपटीतही लागतो. तर तुम्हाला जर हा स्टोअर करायचा असेल तर तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये हा स्टोअर करून ठेवू शकता. तर मस्त इथे आपली झणझणीत आणि चमचमीत अशी चटणी तयार झालेली आहे. जेव्हा कधी काहीतरी चटपटीत आणि चमचमीत खायची इच्छा झाली असेल तेव्हा या पद्धतीने तुम्ही लसणाची चटणी म्हणा किंवा मिरचीचा ठेचा करून खाल्ला तर नक्की आवडेल तुम्हाला. तर आजची ही कमी साहित्यामध्ये होणारी अशी झणझणीत चमचमीत लसूण चटणी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.